Gulabrao Patil यांनी राहुल गांधी यांच्या कथित पंढरपूर दौऱ्यावरती मार्मिक शेरेबाजी केली आहे. आम्ही सिझनेबल पुढारी नाही, त्यांना विठ्ठलाला काहीतरी मागायचं असेल, आम्ही मात्र देवानं दिलं तरी येतो आणि नाही दिलं तरी येतो, असा टोला राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी congress नेते राहुल गांधी यांना लगावलाय. मी गेले 31 वर्ष अखंड वारी करीत असून आम्हाला देवाजवळ काही मागायचं नसतं, असं त्यांनी सांगितलंय. लोकसभेचे निकाल हे असे का आले हे सगळ्यांना माहिती असून ही फक्त सूज आहे, ती येत्या विधानसभा निवडणुकीत दिसेल, असा टोला सुद्धा विरोधकांना त्यांनी लगावलाय.
31वं वर्ष माझं आहे की मी 31 वर्षामध्ये कधीच माझी वारी चुकलेली नाही. जरी पायी येत नसलो तरी या धकाधकीच्या आणि राजकारणामुळे वेळ कमी असल्यामुळे निश्चितपणाने पांडुरंगाचं दर्शन घेण्याची संधी या निमित्तानं मिळत असते आणि 31 वर्षात माझा कधीही खंड पडला नाही. आम्ही काय सिजनेबल पुढारी नाही आहे किंवा सिजनेबल भक्त नाही आहे, ज्यामुळे ज्यांना काही मागायचं असेल ते पांडुरंगाकडे मागत असतात. आम्ही पांडुरंगाने दिलं तरी येतो, नाही दिलं तरी येतो. लोकसभेचा कसा फटका बसला हे माझ्यापेक्षा आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही सूज आहे, ही सूज आता विधानसभेमध्ये उतरणार आहे. 133 ठिकाणी आमची महायुतीचे उमेदवार आत्तासुद्धा पुढे आहेत लोकसभेच्या निकालात. तर मग आता फक्त 11 सीट शॉर्ट आहे. अहो मग आता तुम्ही बघा ना, 133चे 144 करणं आम्हाला काही फार विशेष नाही आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कशी अफवा फैलली, 400 पार जणू काय तुम्हाला हद्दपारच करणार आहे अशा पद्धतीचं त्यांच्यामध्ये चित्र निर्माण केलं. संविधान बदलणार आहे अशा पद्धतीचं चित्र निर्माण केलं. हे लोकसभेमध्ये जे झालं ते विधानसभेमध्ये होत नाही. विधानसभेमध्ये व्यक्तिगत संबंध असतात, व्यक्तिगत कामं केलेली असतात, माणसं माणूस केलं. मला 80% मुस्लिम मत देतात, ही परिस्थिती आहे. हे कोणी जाऊन तुम्ही मतदारसंघामध्ये विचारू शकतात. दलित मला 90% मतं देतात. ही सूज आहे, ही सूज तुम्हाला विधानसभेत दिसेल.